नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH Rangoli and garden या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मी कशा पद्धतीने मनी प्लांट लावलेला आहे याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तरी शेवटपर्यंत पहा.
तर मनी प्लांट हा माझा अशा पद्धतीने वाढलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, भरपूर भरगच्च याला पानं आहेत आणि फ्रेश आहेत सगळे, कुठल्याही पानाला कीड लागलेली नाही आणि छान याची वाढ झालेली आहे. आणि मी इथे याला मातीच्या पॉटमध्ये लावलेला आहे. थंड पाण्याचा जो माठ असतो 12 बाय 12चा त्याच्यामध्ये लावलेला आहे आणि याची भरपूर वाढ झालेली आहे. आणि मध्ये एक मी स्टिक फिट केलेली आहे आणि त्याला हा वेल मी गुंफलेला आहे. आपण अशा पद्धतीने पण घरच्या घरी करू शकतो आणि कुठलीही काठी किंवा दोरीने पण आपण याला असा उंच उंच चढवू शकतो. पण मी इथे याच्या आतमधल्या आतमध्येच याला गुंफलेला आहे आणि याच्या मुळ्या त्याच्यामध्ये गेलेल्या आहेत. आणि मनी प्लांटची वरचेवर जर आपण पिवळी झालेली पानं आणि खराब झालेली मुळं जर काढून टाकली तर त्याची ग्रोथ पटापट होते. मी इथे याची नेहमी केअर घेत असते आणि फ्रेश ताजं पाण्याने रोज याची पानं आपण जर धुवून काढली तर स्वच्छ राहतो आणि नीटनेटका दिसतो. मनी प्लांटची ही अशी खराब झालेली सडलेली मुळं असतात, ही वेळच्या वेळी अशी कट करून टाकायची, म्हणजे पटापट वेल आपला छान होतो. पिवळी झालेली पानं, कीड लागलेली पानं लगेचच काढून टाकायची. मनी प्लांट आपण मातीमध्ये पण वाढवू शकतो आणि पाण्यामध्ये पण वाढवू शकतो. छोट्याशा पॉटमध्ये पण तो लागतो आणि पानापासून पण मनी प्लांट लागतो आणि सावलीमध्येही आपण ठेवू शकतो आणि उन्हामध्ये सकाळची थोडीशी ऊन, एखाद तासाची ऊन तरी आपण प्लांटला दिली पाहिजे, त्याने आणखी छान ग्रोथ त्याची होते. मनी प्लांटला ज्या कटिंग निघालेल्या असतात या कटिंगपासून आपण दुसरं प्लांट तयार करू शकतो. याला मुळं आहेत, इथे तुम्ही बघू शकता छोटी छोटी मुळं याला आलेली आहे आणि छान बुशी होतो आपला मनी प्लांट, असे भरगच्च दाट होतो तो. अशी कटिंग लावल्यावर सुद्धा हा असाच होतो. मी वेगळा लावलेला आहे, तो दाखवते मी तुम्हाला. आणि याची ही अशी कटिंग कट करायची आणि पाण्यामध्ये पण राहते. 20-22 दिवसांमध्ये याला छान पदर निघतात. इथे तुम्ही बघू शकता भरपूर पदर निघालेले आहेत आणि सगळ्या बाजूनी याला छान वेल हा वाढलेला आहे माझा. सगळ्या बाजूनी पण याची छान वाढ झालेली आहे.
आणि मनी प्लांट लावण्यासाठी शक्यतोवर जर आपल्याला मातीमध्ये लावायचा असेल तर मोठ्यात मोठा पॉट घ्या, तेव्हा त्याचे मुळं जायला जागाही मिळते आणि भरपूर त्याची वाढ होते आणि छान घनदाट होते. आता इथे मी ही ऑइलची कॅन आहे, याच्यामध्ये मनी प्लांट लावलेला आहे आणि हा पण छान दाट वाढलेला आहे. याला पण भरगच्च पानं आहेत आणि हा मनी प्लांट मी अशा कटिंगपासूनच लावलेला आहे. आणि याच्यामधले पण ही अशी कीड लागलेली पानं आणि पिवळी झालेली पानं वेळच्या वेळी काढून टाकायची, म्हणजे छान राहतो. याच्यासाठी मी काळी माती आणि थोडंसं शेणखत वापरलेलं होतं मी इथे आणि वाळू घातलेली होती, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त वजन आलेलं नाही आहे आणि भरगच्च असा हा मनी प्लांट माझा वाढलेला आहे. आणि इथे हँगिंगमध्ये पण मी लावलेला आहे. आणि एकाच याच्यामध्ये इथे दोन प्लांट उगवलेले आहे, पण दोन्ही पण छान वाढत आहे. आणि इथे पाण्यामध्ये मी पाणी बॉटल जी असते आपली त्याच्यामध्ये पण आपण मनी प्लांट लावू शकतो. एका पानापासून पण आपण लावू शकतो आणि कटिंगपासून पण लावू शकतो. इथे बघू शकता तुम्ही, हा पण छान याची पण ग्रोथ होत आहेत. 20-22 दिवसांमध्ये पाण्यामध्ये जर आपण कटिंग घालून ठेवली तर त्याला रूट यायला लागतात आणि भराभर वाढतो. याच्यामधली पण पिवळी पानं वेळच्या वेळी काढत जायची आणि पाणी पण बदलवत जायचं, म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये छान वाढ होते.
अशाच पद्धतीने आपण मनी प्लांट आपल्या घरी छोट्याशा जागेमध्ये, बॉटलमध्ये, कुंडीमध्ये मनी प्लांट लावू शकतो आणि त्याची छान अशी ग्रोथ करू शकतो. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.